हॅलो सचिन, ऐका ना, मी तुम्हाला मी काहीतरी करते आणि तुम्ही मला कॉलेजच्या गेटच्या बाहेर या भेटायला.
चालेल.
हां.
बर ठीक आहे ना, चालेल चालेल, पोचतो मी. येतो साईडवर. ओके सावंत, ठीक आहे. कुठे?
ते कॉलेजला पप्पा.
कॉलेजला?
हां.
सर कॅलेंडर बघा, आज कोण वार आहे? रविवार आहे मॅडम, आज रविवार. संडेला पण कॉलेज चालू झालं का आता?
पप्पा ते एक्स्ट्रा क्लास.
काय आहे हे, बस करा सगळं. तुमचे सगळे उद्योग कॉलेजच्या नावाखाली, क्लासच्या नावाखाली तुम्ही काय करता, कुठे जाता, सगळं समजलंय मला. जे तुमचे जे काही उद्योग केलेत ना पाठीमागं, सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा आहे माझ्याकडे. काय आता एक्स्ट्रा डोकं चालवायचं बंद करा. रविवारच्या नावाखाली कॉलेजला जायचं, क्लासच्या नावाखाली कुठे जाऊन फिरायचं, हे धंदे बंद करा.
पप्पा पण
आपण सुसंस्कृत घरातले आहोत हे लक्षात ठेवा.
पप्पा पण
बॅग ठेवा, जास्त नका एक्सप्लेन करू. समजलंय मला, तुमच्यावर ट्रस्ट पण ठेवला, विश्वास पण ठेवला, पण तुम्ही काय दिवे लावले ना ते कळलंय मला.
पप्पा पप्पा खरंच.
जावा घरात. जा, नको अजिबात डिस्कशन नको तुझ्याबरोबर. मला ह्या गोष्टीबाबत डिस्कशनच करायचं नाहीये. Get out.
Hello, कुठे आहेस ग? किती वेळ झालं? डान्स क्लासला जायचंय मला.
हा आले आले, 5 मिनिटात पोचते.
हा बरं चालते.
हो <laughs> मी खूप खुश आहे आज.
का ग, काय झालंय? एवढी का खुश आहे?
ये बस इथं, सांगते तुला.
सांग आता.
ऐक ना, मला शिव दिसले.
हा, शिव दिसले? मग तुझा उपवास कामी आला की देवच पावला. कुठे दिसले मग?
अगं ती ताईची मुलगी आली ना काल, मग तिला आईस्क्रीम खायचं होतं, मग घेऊन गेले आणि अचानकच समोर दिसले.
हा. हा. होय, काय म्हटले मग?
भेटाय तरी पाहिजे ना बोलायला.
अयो, म्हणजे बोलले नाही तू ते?
काय माहित त्यांना काय झालंय, कोणता गैरसमज झालाय तेच माहित नाही.
होय.
मी अशी आवाज देणार तोपर्यंत गाडी काढून निघूनच गेले बघ. शिवना मिळवण्यासाठी ना मी आता कडकच उपवास करणार आहे बघ.
प्रेम मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करायला लागतात, उपवास करून काय होत नाही.
कुठे राहतात ते?
नाही ना माहित मला.
मग काय करतात ते?
हां, त्यांचं गॅरेज आहे आणि ट्रान्सपोर्टचा व्यवसाय पण आहे.
हा. हा का? तू काय काळजी करू नको, काहीतरी जुगाड करू आपण.
नक्की ना?
हा.
तूच माझी बेस्ट फ्रेंड आहेस बघ, तू समजू शकतेस मला.
हम्म.
बर, कशाला बोलवलं तुम्हाला?
अरे सोन्या, तुला काम सांगितलं होतं का?
कुठलं?
आता कुठलं म्हणून विचारतो का?
हा, जागेच ना.
हा, मग जागेचं नाही तर दुसरं काय?
मग तुम्ही सांगा ना, तुम्ही फक्त बोर्ड दाखवा की मला ही ही जागा पाहिजे, एका मिनिटात तुम्हाला त्या जागेचा व्यवहार करून देतो.
काय बोलतोय?
मग
अच्छा बा सोन्या, मला माहित होतं तू काम करणार, पण जागा
तुम्ही बोर्ड दाखवायचं आणि मी व्यवहार करायचा.
बघा,
हा,
जागा आहे शिवाभाऊची.
<laughs> मग भेटलीच म्हणून समजा.
शाबास सोन्या, मानतो तुला.
तसं नाही, तो माणूस अजिबात जागा देणारच नाही. अहो, लय अडका माणूस आहे तू.
अरे माज आलाय का तुला? हा,
अहो, माझा विषय नाही, तुम्ही कशाला त्या जागेत पडून राहताय काय माहिती. तुमचा काय जीव गुतलाय का त्या जागेत? दुसरी जागा दाखवा ना मला, मी तुम्हाला कुठली बी जागा घेऊन देतो.
तुला कळतंय का सुन्या, त्याच्या माग कारण आहे, ऐकून घे.
काय कारण आहे?
अरे सुन्या, गॅरेजची जी जागा आहे की नाही, ती जागा घ्यायचं स्वामींच्या वडिलांचं स्वप्न होतं. मग आता ती ह्या जगात राहिलं नाही, मग आता ती माझा भाऊ, मग त्याचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी कोणाची आली? माझीच आली ना. म्हणून तुला म्हणतोय ती जागा मला पाहिजेच. अरे सोन्या, त्याच्यासाठी किती पण पैसे लागू दे की, पण आपल्याला ती जागा पाहिजे म्हणजे पाहिजे.
ह्या बघा, तुम्हाला एक सांगतो, मी 100% तर काय नाही बरं का, पण प्रयत्न मात्र 100% करेन. मग मिळाली तर चांगलीच गोष्ट.
तसलं नकारार्थी बोलायचं नाही. आपलं नाव काय आहे? विजयराव. विजयरावला विजयच चालतो. <laughs> लढ मी आहे.
कारण काय माहित आहे का, त्या माणसानं प्रत्येक वेळेस आपल्या आडकाठी घातली. तर मला सांगा, आपला मटक्याचा व्यवसाय होता
हो, मग
पहिला, किती जोमान चालत होता,
मग हाय की आता तरी काय कमी?
किती कमी आला आता.
अरे येऊ दे की कमी, त्याचं काय असतं, ह्या महिन्यात कमी झाला, पुढच्या महिन्यात जास्त होईल.
अहो पण ह्या 2 महिन्यात आपण कमीच आहे ना, आहे का नाही?
हाय की कमी आहे की मग
त्याला कारणीभूत ते शिवाभाऊच आहेत.
कसं काय?
अहो त्यांच्या गॅरेजवरली ती सच्या, ती 2-3 पोरं जी होती का, ती आपली कस्टमर होती ना.
हा,
त्यांनी काय केलं, एक दिवस मी गावलो सच्या बरोबर शिवभावला, ते माणसानं मला झाप झाप झापलं आणि सच्याला बी झापलं. ते होते ना तेवढे आपले कस्टमर तोडून टाकले त्या माणसानं.
अरे कस्टमर काय, त्याच्यावर काय शिक्का मारलाय हा? अरे दुसरे कस्टमर आहेत की आपल्याला.
पण माणसाचा स्वभाव तर तोच आहे ना, म्हणून म्हणतोय की ह्या जागेसाठी थोडा तो माणूस आपल्याला अडचणीत आणणार आहे का तर आणणारच आहे, पण मी प्रयत्न करेन.
तू प्रयत्न कर.
हा,
तू प्रयत्न कर. हा विजयराव आहे, ह्याला विजयच लागतो,
हाय हाय, मी 100% पर्यंत येऊ का मग?
लक्षात ठेवायचं.
हो हो, येऊ का?
हा, ये. कशी जागा मिळत नाही ते बघतो की. अरे विजयराव म्हणतात मला, जागा ही मी मिळवणारच. अरे ते स्वप्न आहे आपलं, बघतो ना कशी मिळत नाही ते.
पेंटर काका, मला पण पेंटिंग शिकवतो.
हा, तुला काय काय शिकायचं नेमकं?
पेंटिंग.
आधी म्हणलं फिटर काम शिकायचंय.
पेंटिंग शिकव, मी पेंटिंग शिकतो.
तू एक कुठलं तरी शिकायचं डोक्यात घे ना तुझ्या. तो असं कसं काय तयार होणार मला सांग बरं तू.
पेंटिंग शिकतो.
हा, मग तुझी असली इच्छा कलरचं तर मीही शिकवतो पेंटिंगचं, काही अडचण नाही माझी. काय मग आल्या मी भावाला सांगतो ह्याला कलरचं काम शिकायचंय, काय अडचण नाही. मग आता काय कर, तुला हे शिकायचं ना, ती कॅन्ड घे आणि पाण्यात घेऊन ये, लगेच कर चालू काम. चल.
अय सागर, काय चाललंय?
काय नाही, चाललंय काम.
चल की पिक्चर बघायला जाऊ, छावा आलाय ना त्यो.
पिक्चर?
हा.
पेंटर काका, जाऊ का?
लोक आताच म्हणलं काम करायचंय, म्हणलं कामाला लागतोय, एका मिनिटातच तुझ्यात तर बदल पडतोय. असं कसं काय लागा? मी काय भावाला सांगू परत? परत म्हणू नको भावना तुला कामावरून काढलं. एक ध्यानात की भाऊ आपल्याला रविवारी सगळ्याला पिक्चर दाखवायला नेणार आहेत. भाऊ म्हणले मी ऑनलाईन तिकीट काढतो, आपण सगळेजण जाऊ. मग आता रविवारी तर जायचं आहे, मग कशासाठी कामाचा खडा करून जातोय तू सांग बरं.
नको, तुझं तुझं, आम्ही जातो रविवारी.
बर चालतंय मग, जाऊन दे, जातो मग आम्ही.
पेंटर काका, मी आलो पाणीवर.
हा, ये लवकर कॅट घेऊन भरून ये.
काय शिव, किती दिवस झालं, गाडी कधी देणार आहे? 8 दिवसात तुम्ही गाडी देतो बोलले होते, अजून गाडी झाली नाही, काय नाही.
अहो, तुमच्याच गाडीचं काम चाललंय.
किती दिवस झाले हेच सांगताय तुम्ही दरबारीने आल्यानंतर.
नाही, कसं आहे, गाडीचं मटेरियल मिळत नव्हतं, आता कुठं मटेरियल भेटले, फास्टमध्ये तुमचंच काम चालू आहे. बघा भाऊ, किती दिवस लागतील अजून सांगा बरं?
झाले भाऊ, आता थोडंच राहिले काम, होईल एक 2-3 दिवसात होईल गाडी.
2 दिवस तुमच्या गाडीचं काम 100% पूर्ण होईल, तुम्ही काळजी करू नका. पेंटर.
आलो भाऊ आलो.
कधी काम व्हायची, कधी पुढचं करायचं काम, ह्यांना गाडी लागणार आहे अर्जंट, त्यासाठी गाडी दिली आपल्याकडे.
अहो चाललंय की भाऊ काम, काय आम्ही काय करत नाही काम.
कधी व्हायचं काम?
त्यांना सांगा तुम्ही आता ते सांगा.
किती दिवस झालं काम हेच चाललंय?
अहो आता
अहो पण आता किरकोळ काम करावी लागतील मध्ये आधी आलेले. काम बंद आहे का तुमचं? काम चालूच आहे का नाही?
8 दिवस झालं तुम्ही हेच सांगताय.
कुठला 8 दिवस झाला आता?
अहो, गाडी धडकलेली होती साहेब.
4 दिवसांनी आता 8 दिवस झालं.
बरं असू द्या ले.
ऐका की साहेब, गाडी तुमची लई धडकलेली होती, गाडी उरका नाही.
हा
आता आले उरक सगळं, आता बाहेर बाहेरचं पीस कलरला दिल्यात. आता या अलाइनमेंट झाले की ती अख्खं पार्ट जोडून काचबीज जोडून तुम्हाला गाडी रेडी करून देतो आम्ही.
बस
तरी किती दिवस लागेल?
एक आणि काय करा शेट, एक 2-3 दिवस तरी ऍडजस्ट करा की आता.
2-3 दिवस ऍडजस्ट करा, जास्त काही करू नका.
एवढे थांबला 8-10 दिवस.
पेंटर पटकन आवरून दे, पहिल्या गाडी यांची क्लिअर करायची.
तुमच्यासाठी नाईटला काम करून दिलं म्हणजे बस ना खुश.
हा
बरं लवकरात लवकर द्या गाडी, लय
हा आता नाही काय,
हा
उशीर लावू नका.
बर
नाही नाही आज झाले राव साहेब.
नाईटनं काम करून दिलं.
बसा, चहा कॉफी सांगा शेटला.
ए सागर इकडे, सागर इकडे.
ए सागर बाळा इकडे काय कर, 3-4 कॉफी घेऊन ये जा.
काय चहा देऊन नसं तोंड गोड करताय राव तुम्ही.
आणि कमी साखर सांग, साहेबांना शुगर झाली नाही पाहिजे.
चालायचं शेट, माणसाचे बाकीचे काम चालू आहेत थोडेसे, मटेरियल भेटत नव्हतं, मटेरियल मागवले
जा कॉफी घेऊन ये.
हा मटेरियल बी मिळाला, मटेरियलचं लय प्रॉब्लेम आला गाडीला मटेरियलचा.
मग त्यामुळं थोडस घे चालायचं, एवढं तेवढं होते.
बरं लवकरात लवकर करा, उशीर लावू नका.
अहो तुमचं तुमचं काम आहे ना, तुम्हाला नाराज करणार नाही.
नाही का
फक्त 2 दिवस ऍडजस्ट करत जावा आम्हाला.
क्वालिटीचं काम करा, क्वालिटीचं.
क्वालिटीच होणार काम आहे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही कामाचं. काय
हा आले आले. सगळं साहित्य घेतलं का? हा आलेच. दिसत नाही का माकडा? कळतं बिळतं का नाही तुला?
दिसतं बिसतं का नाही म्हणजे? आणि पडलो असतो म्हणजे केवढी जळ लागली असती. आधीच तुम्हाला बघितलं ते म्हणजे लय मोठी कळ आली आहे. आणि आधी
अजून तर पडला नाहीस ना?
पडलो असतो म्हणजे केवढ्यात पडलं असतं.
ए दिसत नाही का? माझ्याशी बोलताना नीट बोलायचं.
कोण आहेस तू?
तुला नाही माहित माझ्या मागं कोणाचा हात आहे?
नाही माहिती माझ्या मागं कोणाचा हात आहे.
हा असू दे.
तू इथंच थांब, तुला 5च मिनिटं दाखवतो.
हा जा जा. हॅलो, कुठं आहे ग? काय नाही पोरात धक्का लागला.
विचार करून सांग 2 दिवसांनी पण असं मला गाडी शिकायची, मला कलरचं शिकायचंय, मला हे शिकायचंय, तसलं जमणार नाही. काय ते 2 दिवस नीट सांग, विचार कर, तुला जी ज्याच्यात आवड आहे ती शिक, बरोबर का ना पेंटर?
त्याला मी सकाळी तीच म्हणलं तू भावाला वेगळं सांगतोय, माझ्याकडे येतोय, परत पाकाला म्हणतोय मला ही शिकायचंय ती शिकायचं, एक कुठलं तर शिक ना.
हा हा पका भाऊ, त्याच्याकडे नीट लक्ष द्यायचं, कुठलं काम करायचं नीट सांगायचं.
हाय चांगलं भाऊ बरं का पोरग.
हाय चांगला म्हणतोच ठेवला ना आपण,
ते कसं आहे आता त्याला हाय ना इकडं थोडं तिकडं थोडं करतंय काम भाऊ.
तसं करायचं नाही. कळलं का सागर तुला काय म्हणले ते? हा परत जास्त डोकं चालवायचं नाही, असं लक्ष.
हो भाऊ, अहो माझी भांडणं झालेत.
भांडण कुणासोबत
मग काय, चला तिकडे गेल्यावर सांगतो राव, लय डोकं फिरवलंय माझं माहितीये का?
हो आम्ही येऊ का भाऊ?
नाही, मी बघतो काय आहे ती, तुम्ही थांबायचंच. हा
बघा नाही तर फोन करा मग आम्ही येतो.
बस, काय मॅटर करतो तू काय माहिती हाय
अहो मी नाही काय मॅटर केला, फक्त थोडं चला तिथं तर चला पहिला आधी.
मग.
कोमे, कुणाशी बोलत होती ग एवढी?
हा, काय नाही अगं, आता माकड भेटलं रस्त्यावर.
माकड?
हा,
काय झालं?
अंगावरच गाडी घातली डायरेक्ट.
गाडी आणि तुझ्या अंगावर?
हा,
तू काहीतरी वाद घालत बसली असशील बघ.
मी नाही काय केलं, मी फोनवर बोलत होती, त्याने अंगावर घातली गाडी.
तुझं लक्ष नसेल ना?
होतं माझं लक्ष.
बर चल ऐक, मी पिक्चरचे तिकीट काढले, आपल्याला जायचंय, चल.
तो पिक्चर महत्वाचा का माझा पिक्चर महत्वाचा? तो पोरा आणायला गेलाय.
पोर आणायला गेलाय म्हणजे काय मारामारी?
हा हा, चल.
चल बस गाडीवर तू. कोमे, इथं तर कोण नाही, कुठे येते?
काय माहित अजून कशाला, बहुतेक घाबरला असेल.
आणि तू उगाच घेऊन आली मला इथं. कुठे आहेत ग? ए काय रे, काय समजतो स्वतःला? गाडी चालवा येत नाही का तुला?
अहो म्हणजे मी
धक्का देतो पोरींना बघून आणि दम पण टाकतोस काय?
अहो, तसं कसं धक्का देत ओ भाऊ, अहो या की
कोण भाऊ, कोण भाऊ?
भाऊ, अहो या इकडे पडल राव जाळीत नाही का.
तुझीच काहीतरी चुकी असणार आहे.
अगं माझी नाही चूक,
मग काय मोबाईल वरती सतत चालत असती बघत बघत.
आता तर भांडत होती त्याच्याशी, आता लगेच बाजू घ्यायला लागली त्याची.
अगं असं भांडायचं नसतं कोमल, कसं समजत नाही तुला?
गोट्या, तू ह्यांच्याशी भांडण आणलं होय मला?
हो भाऊ, मला सांगा, मला तरी एखाद्या पोरगी बरोबर भांडण करायला बरोबर वाटतंय का?
अरे पण
अहो व्हायच कमी पाय तुटला असता.
अरे तू पण गाडी नीट सावकाश चालवायची होती.
सावकाशच होती भाऊ, पण तुम्हाला माहिती आहे ना गाडीला ब्रेक नाही.
लेडीज सोबत भांडणं करणं आपलं शोभत नाही, तुला चांगलं माहिती आहे ना. असं ते.
चल आता.